कोंडाईबारी घाटात एसटी बस पलटी, प्रवासी जखमी, खासदार गोवाल पाडवी यांनी तातडीने घेतली भेट. कोंडाईबारी घाटात एक दिवसापूर्वी एसटी बस पलटी होऊन काही प्रवासी जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी त्वरित घटनास्थळ गाठून परिस्थितीचा आढावा घेतला. खासदार पाडवी यांनी घटनास्थळी पाहणी करत घाटातील वाहतूक आणि रस्त्याची स्थिती जाणून घेतली. त्यांनी रस्ता बांधकाम ठेकेदार आणि अभियंत्यांना तातडीने आवश्यक सूचना दिल्या, तसेच जखमी प्रवाशांची विचारपूस केली. यावेळी साक्री तालुका काँग्रेस अध्यक्ष भानुदास गांगुर्डे आणि तालुक्यातील नेते उपस्थित होते. कोंडाईबारी घाटातील रस्त्याच्या दुरावस्थेवर खासदार पाडवी यांनी चिंता व्यक्त करत प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
हॅलो, हां, यादव बोलताय ना? अ, कालचं तुमच्याकडून कोण आलं होतं कोण अ, इकडे अ, कोंडाईबारी घाटाच्या इथे जे बस ॲक्सिडेंट झालं होतं, कोण गेलं होतं कन्सल्टंट? बघा, जिथे ॲक्सिडेंट झालं, मला वाटतं एक वर्षातच कमीत कमी चार ॲक्सिडेंट झाले आहे. हे एक्झॅक्ट स्पॉटला, आता मी तिथेच उभा आहोत. अ, आम्ही सर्व आलो आहोत आणि चार ॲक्सिडेंट झाले आहेत. ना स्पीड ब्रेकर, ना दि- अ, काय फलक लावले आहे. त्याच्याबद्दल काय केलं गेलं आहे? हे ह्याला रेड झोन डिक्लेअर केलं आहे का ऑफिशियली, ते मला सांगा. हां, कुठे आहे, कुठे बोर्ड लावलाय तुम्ही?
हॉटेल आहे.
हॉटेल अ, स्वप्न सुंदरीच्या इथून आम्ही आलो, तिथे लावलाय का?
कुठेच लावला नाही.
तुम्ही तुम्ही आता काय करायचं, तुम्ही इथे ऑन the spot येऊन जायचं, उद्या स्वतः येऊन जायचं, एकदा चेक करा आणि हे रेड झोन डिक्लेअर आहे की नाही त्याची माहिती पूर्ण मला द्या. नाहीतर इथे स्पीड ब्रेकर लावणं गरजेचं आहे. काय असेल फोटो अँड व्हिडिओ मी तुम्हाला सांगतो कुठे ल- लावणं आवश्यक आहे. पाहिजे लेटर पाहिजे तर माझं लेटर घ्या, पण हे कुठेतरी थांबावं लागेल, ठीक आहे, कारण हे मेजर ॲक्सिडेंट स्पॉट आहे. काल एवढं लक लकी आहे की ते कॅज्युअलिटी नव्हते, पण तरी फॉर्टी सिक्स पेशंट म्हणजे फॉर्टी सिक्स लोकांना हे झालं. ठीक आहे, हे सिरियसली घ्यावं लागेल हं. जास्त म्हणजे अति होऊन चाललं आता. आणि हे प- परत परत अं, काल मला जमलं नाही, शिरपूरला अडकलो होतो, नाही तर कालच आलो असतो मी इथे ऑन the spot. आणि तुमच्याकडून यायला पाहिजे, खूप अं, चुकीचं झालं, म- म्हणजे महालेंना पाठवून द्यायला पाहिजे होतं. ओके, तुम्ही र- रबल स्ट्रीपपेक्षा स्पीड ब्रेकर का नाही लावत? रबल स्ट्रीपने काय होतं, मोठे मोठे जे व्हेकल असतं त्याला काय फरक नाही पडत रबल स्ट्रीपने.
हां, ओके, हां, बरोबर. ज्यांना क्लाइंब करायचं असतं ते वेट असतात. हां हां, बरोबर, हां, बरोबर. ठीक नाही, ठीक आहे, ठीक आहे. आपण आपण ते डिस्कस करू. सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्स काय असेल आणि काय असेल ते आपण डिस्कस करू. पण इथे मला अ, हे फलक लागणारच. दिशादर्शक फलक जे असेल ते इथे अ, लावायला लागेल, लावून घ्यायला पाहिजे अर्जंटली. हां, ते फोटो पाठवा, पण इथे गरज आहे. आणि तेवढंच नाही, अ, इतर पण आहे काय रस्तेमध्ये जे डायव्हर्जन आहे, जे अ, खाली जातात तिकडचं पण खराब अ, हे झालं आहे, ते त्याचे मी तुम्हाला फोटो टाकतो, ते पण बघून घ्या. ओके, डायव्हर्जन जे पण खाली आहे, सर्व्हिस रोडेज असणार काय असणार त्याच्यामध्ये. ओके, पण पर्सनली या. ओके.